श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्रावण महिन्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण महिना सुरू झाला की अनेकांना वेध लागतात ते सण आणि उत्सवाचे. श्रावणी सोमवार, श्रावणी मंगळवार अर्थात मंगळागौरी आणि यानंतर येणारा मुख्य सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमीला साजरा केला जातो. यंदा नागपंचमी 9 ऑगस्टला शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. या काळात शिवपार्वतीसह नागदेवतेची देखील पूजा केली जाते. यंदा नागपंचमीला सिद्ध आणि साध्य असे 2 योग तयार होत आहे. यामुळे हा दिवस अनेक राशींसाठी शुभ ठरेल. तसेच नागपंचमीचा शुभ मुहूर्त फक्त 2 तास आहे. या 2 तासामध्येच आपल्याला पूजा करायची आहे. तसेच या दिवशी आपण जर शिवलिंगावरती या एका भागाला स्पर्श करून आपली इच्छा बोलली तर आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होईल. फक्त आपल्याला नागपंचमीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करावा तसेच मुहूर्त किती वेळ आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. नागपंचमीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही पूजा करत असतो, सेवा करत असतो, ती सेवा ही फलदायी ठरत असते. या दिवशी आपण जेव्हा सकाळी उठू तेव्हा आपल्याला भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे. आपले दोन्ही हात जोडायचे आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपण 3 वेळा करायचा आहे आणि आपल्या तोंडावरून हात फिरवायचा आहे. यानंतर या दिवशी आपण जेव्हा आंघोळ करत असतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचेच आहे. तसेच चिमूटभर हळद देखील टाकावी. हळदीमुळे आपला गुरुग्रह बळकट होत असतो. तसेच हळद ही भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद ही आकर्षित करत असते. मग या दिवशी आपण नागपंचमीची पूजा ही तुम्ही घरी देखील करू शकता किंवा तुमच्याजवळ जर वारूळ असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही पूजा केली तरी पण चालेल. घरीच आपण एका पाटावरती तांदळाने 4 नाग काढावे. मग एक नाग, एक नागिन आणि तिची 2 पिल्ले काढू शकता किंवा तुम्ही एखाद्या वहीवरती देखील नागाचे चित्र काढू शकता किंवा मातीचे नाग देखील बनवू शकता. अशा 2-3 पद्धतीने तुम्ही नागदेवतेची पूजा ही घरीच करू शकता. नागदेवतेला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. मग नागदेवतेला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच ज्वारीच्या लाह्या, फुटाणे हे देखील अर्पण करायचे आहे. तसेच या दिवशी पुरणाचे दिंड म्हणून देखील नैवेद्य नागदेवतेला दाखवला जातो. या दिवशी आपण शिवलिंगाची पूजा करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. मग नागपंचमीचा शुभ मुहूर्त नक्की कधी आहे? श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. यंदा पंचमी ही 9 ऑगस्टला दुपारी 12 वाजून 36 मिनिटांनी सुरू होईल, तर 10 ऑगस्टला पहाटे 3 वाजून 14 मिनिटांनी संपेल. नागपंचमीच्या दिवशी दुपारी 1 वाजून 46 मिनिटांपर्यंत सिद्धियोग राहील. यानंतर साध्ययोग सुरू होईल. नागपंचमीच्या दिवशी पूजा करण्यासाठी 2 तास 40 मिनिटांचा मुहूर्त हा सर्वोत्तम मानला गेला आहे. नागपंचमीला पूजेची शुभ वेळ ही सकाळी 5 वाजून 46 मिनिटांपासून ते 8 वाजून 36 मिनिटांपर्यंत असेल. यानंतर उत्तम वेळ ही दुपारी 12 वाजून 36 मिनिटे ते 2 वाजून 5 मिनिटांपर्यंत असणार आहे. मग तुम्ही याच काळामध्ये पूजा ही करायची आहे, कारण की आपण जेव्हा एखाद्या शुभ मुहूर्तावरती पूजा करत असतो ती पूजा ही नेहमी सफल ठरत असते. त्यामुळे तुम्ही याच काळामध्ये पूजा करण्याचा प्रयत्न हा करावा. तर आता या दिवशी आपल्याला शिवलिंगाजवळ जायचं आहे आणि आपण इच्छापूर्तीसाठी एक उपाय करायचा आहे. पण त्या अगोदर भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण घेऊन जायच्या आहे. मग आपण एक तांब्या भरून शुद्ध जल हे घ्यावं. तसेच धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं फळ हे देखील भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय आहे. तसेच बेलपत्र, तुम्हाला जेवढी सफेद फुले मिळतील तेवढी सफेद फुले देखील तुम्ही घेऊ शकता. हे सर्व घेऊन आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. पहिल्यांदा आपण नंदीच्या पायावरती पाणी अर्पण करायचं आहे, नंदीचं दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर आपण भगवान भोलेनाथांची पूजा करायची आहे. तिथे जर अगोदरच या सर्व वस्तू असतील तर त्या सर्व वस्तू आपल्याला बाजूला काढायच्या आहे आणि भगवान शिवशंकरांना आपण अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही पाण्याने मग पंचामृताने अभिषेक करू शकता. परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा. भगवान शिवशंकरांना आपण चंदन अर्पण करायचं, भस्म लावायचं. तसेच आपण जे काही वस्तू आणल्या आहे मग बेलपत्र आपण अर्पण करावं. या सर्व गोष्टी करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतच राहायचा आहे. तसेच बेलफळ किंवा धोत्र्याचं फळ देखील आपण भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. तिथे बसून आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जास्तीत जास्त वेळा करावा. अगदी तुम्हाला 108 वेळा हा मंत्र जप करणे शक्य असेल तर 108 वेळा देखील तुम्ही हा मंत्र जप करू शकता. त्यानंतर आता आपल्याला आपले एक काम करायचं आहे. तर जिथे शिवलिंगाचं पाणी जातं म्हणजे जिथे शिवलिंगावरून पाणी खाली पडतं त्या ठिकाणी आपल्याला आपला उजवा हात ठेवायचा आहे. तिथे आपण उजव्या हातामध्ये आपण पाणी घ्यायचं आहे. मग शिवलिंगावरती सतत जल हे चालूच असतं. मग आपण ते जल चालू असताना जिथून पाणी जातं तिथलं पाणी आपल्याला थोडंसं उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. तिथे आपल्याला स्पर्श करायचा आहे. आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असू द्या किंवा तुमच्या मुलांबाबत मुलांची प्रगती होत नसेल, अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल तर ते देखील सांगू शकता. किंवा संतानप्राप्ती होत नसेल, विवाह हे वेळेवरती जुळून येत नसेल किंवा आर्थिक टंचाई असेल, जे काही आहे ते तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे. आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपण 3 वेळा करायचा आहे. किंवा तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप देखील करू शकता.
जो मंत्र सोपा वाटेल तो मंत्र तुम्हाला 3 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर त्या जलाधारीमधलं पाणी आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि ते पाणी आपण ग्रहण करायचं आहे. अगदी घरामध्ये जेवढे पण व्यक्ती असतील तेवढ्या व्यक्तींना आपल्याला हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही व तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती देखील पूर्ण होत असते. अगदी नागपंचमीपासून 3 दिवस कंटिन्यू तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त आपल्याला हा उपाय शिव मंदिरामध्येच करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा सदैव तुमच्यावरती राहतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.